मोरगाव येथील अग्रणी नदीवरील मुरमाचा भरावा वाहून गेला. दुष्काळी आवर्तनाचे म्हैसाळ योजनेतून अग्रणी नदीमध्ये पाणी सोडल्याने घटना. मोरगाव, तालुका कवठे महांकाळ येथील अग्रणी नदीवरील पुलाचे काम सुरू असल्याने या नदीवर पर्यायी मार्ग मुरूम टाकून तयार करण्यात आला होता. काल म्हैसाळ योजनेचे पाणी अग्रणी नदीमध्ये सोडल्यानंतर या नदीमध्ये मुरमाचा भरावा घातलेला वाहून गेला आहे. त्यामुळे मोठी खळबळ माजली असून कोणतीही दुर्घटना घडली नाही. प्रशासनाने देखील तत्परतेने नोटीस जारी केली असून या मार्गाला पर्यायी मार्ग देण्यात आलेले आहेत. सदरची घटना काल रात्री आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली असण्याची शक्यता आहे. देशिंग, खरशिंग, मोरगाव, शिंदेवाडी, हिंगणगाव सह परिसरातील सर्वांना सूचित करण्यात येते की कवठे महांकाळ देशिंग व कवठे महांकाळ हिंगणगाव मार्गावरील अग्रणी नदीवरील पुलाच्या बांधकामाजवळील बाह्य वळणावरील रस्त्यावरून दुष्काळी आवर्तनाचे दोनशे क्युसेक्स पाणी अचानकपणे नदीपात्रामध्ये सोडण्यात येणार आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक सुरक्षिततेच्या दृष्टीने आज चार चार दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजल्यापासून सात चार दोन हजार चोवीसपर्यंत रस्ता वाहतुकीसाठी बंद राहील. रस्ता बंद राहणार असल्याने त्यावरून कोणीही जाऊ नये, असे आवाहन कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी केले आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.